Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news. Sindhudurg जिल्ह्यातून लायन्स क्लबच्या पहिल्या अध्यक्ष म्हणून ज्यांनी नाव मिळवलं, कॉम्प्युटर युगात सुरुवात होतानाच पहिला क्लास ज्यांनी सुरू केला आणि मान मिळवला, अशा सौ सुनेत्रा फाटक मॅडम. आज त्यांचा पासष्टावा वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या एकूण जीवन प्रवासाचा महाराष्ट्र माझाच्या रिपोर्टर मंगल कामत यांनी घेतलेला आढावा. भोसले नॉलेज सिटी संपूर्ण कोकण व गोवा विभागात नावलौकिक प्राप्त केलेली दर्जेदार शैक्षणिक संस्था. कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले आणि अध्यक्षा ॲडव्होकेट अस्मिता सावंत भोसले यांच्या कार्यकुशल नेतृत्वामुळं उदयाला आलेली Bhosale knowledge city. Bhosale knowledge city आज कोकणातील विद्येचं माहेरघर समजली जाते. या संस्थेत संचालक मंडळाच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या अनेक व्यक्ती कार्यरत आहेत. या सगळ्यांच्या टीमवर्कमुळेच आज भोसले नॉलेज सिटी अर्थात बी के सी हा कोकणचा शैक्षणिक मानबिंदू अर्थात ब्रँड बनला आहे. यातलंच एक प्रमुख व्यक्तिमत्व म्हणजे संस्थेच्या प्रशासकीय अधिकारी सौ सुनेत्रा फाटक मॅडम.
सुरुवात करायची झाली तर माझं बालपण जन्म कर्नाटकातला असल्यामुळे आणि वडील पोस्टात सर्व्हिसला असल्यामुळे माझं सर्व शिक्षण एम एस सी इलेक्ट्रॉनिक्सपर्यंतचं कर्नाटकातच झालं. आई गृहिणी होती. आईनी खूप चांगले संस्कार केले, व वडिलांनी धीटपणा दिला आणि लग्न माझं इथे सावंतवाडीच्या केशव फाटक चार्टर्ड अकाउंटंट त्यांच्याबरोबर झालं, म्हणून मी दो एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये सावंतवाडीची स्नुषा झाले. लग्नापूर्वी एक वर्ष फिजिक्स लेक्चरर म्हणून साव बेळगावच्या आर एल एस कॉलेजमध्ये, म्हणजे माझ्याच कॉलेजमध्ये केलेलं काम. नंतर एक वर्ष इथे लीव वॅकन्सीमध्ये एस पी केमध्ये फिजिक्सचे लेक्चरर म्हणून काम केलं. लग्नानंतर ठरलेलं होतं की बाहेर कुठे नोकरी करायची नाही. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिल्या असत्या तर झालंही असतं, परंतु आधीच ठरलेलं असल्यामुळे दोन वर्ष फिजिक्स मॅथ्सचे क्लासेस घेत होते. मग मुलगा, मग थोडंसं संसार ह्याच्यात होतं.
करिअर निवडायचं असेल तर काहीतरी निराळा करायचा हा ध्यास पहिल्यापासून होता आणि आमच्या दोघांचा पण ह्यांचा सपोर्ट होता, असंच ठरलेलं होतं. एक तर करिअर असं निवडता येतं जो प्रवाह चालू आहे त्याच्याबरोबर, किंवा प्रवाहाच्या विरुद्ध, किंवा स्वतःचा प्रवाह निर्माण करायचा. त्यावेळेला नुकतेच चौऱ्याऐंशीमध्ये सॅम पित्रोदा आणि राजीव गांधींच्या ह्याच्यात पर्सनल कॉम्प्युटरचं इंट्रोडक्शन झालेलं होतं. मी शिकलेल्या काळात होता तो room size, giant size computers होते आणि हे पर्सनल कॉम्प्युटर काय आहे हे समजून घेऊन मला वाटलं आता ह्याच ह्याच्याकरताच आपण इथे सिंधुदुर्गात करावं. त्याच वेळेला माझ्या माझं लक म्हणा, मिटकॉननी एक एंटरप्रेन्योर डेव्हलपमेंट प्रोग्राम ठेवला आणि त्याला मी जॉईन झाले आणि त्याच्यातून माझं ठरलं माझं स्वतःचं युनिट करायचं म्हणून. स्टेट बँकेचं लोन घेऊन मी सुरू केलं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये. ते भाड्याच्या जागेत होतं आणि कामं म्हणजे तेव्हा लोकं कम्प्युटर बघायला येत होती, गर्दी होती, पण मला काम कोण देत नव्हतं. लोकांना त्याच्याबद्दल भीती होती. सगळ्यात पहिल्यांदा मी आणलेला कम्प्युटर होता सिंधुदुर्गातला. मग हे अवेअरनेस कसं तयार व्हावं म्हणून मी प्रायव्हेट माझ्याच कुठलंही फ्रँचायझी नाही, आपण क्लासेस सुरू केले तिथेच भाड्याच्या जागेत आणि त्याच्यातून मला कामाला लागणारी मुलं म्हणजे इथेच आपल्याला त्यांना जॉब पण मिळेल आणि शिकवायचं पण, ह्या उद्देशाने क्लासेस सुरू केले. क्लास कम त्याच वेळेला मला बँकेची कामं मिळाली. स्टेट बँकेने विश्वास टाकला, मग सिंधुदुर्ग बँकेने टाकला, मग एल आय सी, मग कोकण रेल्वे, असं करत करत जेव्हा मला कोकण रेल्वेचं काम मिळालेलं होतं तेव्हा मी माझ्या स्वतःची जागा एम आय डी सीमध्ये घेऊन तिथे लिपी डेटा प्रोडक्ट ह्या नावाने काम सुरू केलं. पहिलं होतं माझं कम्प्युटेक्स डेटा सर्व्हिस म्हणून, तिथे फक्त कोणाची कामं, प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे असं करून देत होते. इथे नंतर पूर्ण फुल फ्लेज बँकांची कामं करायला लागली. हे अशी वेगवेगळ्या संस्थांची कामं करत होते, अचूक काम आणि वेळेत देणं. त्यामुळे नक्की सगळ्यांना विश्वास होता की इथे काम दिलं तर वेळेत मिळेल आणि बिनचूक मिळेल म्हणून. त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं की ही कामं करत असताना मला नवीन जगात काय चाललं आहे ह्याचा काय संपर्क राहत नाही आहे, नवीन शिकायला मिळत नाही आहे. म्हणून त्यावेळेला एक विचार केला, एक फ्रँचायझी घेऊया. सिडॅक म्हणून संस्था आहे, त्याचं मी एक फ्रँचायझी घेतली आणि टी आय टीचा कोर्स सुरू केला. त्याच्याकरता मला परमिशन मिळाली सावंतवाडी सेंटरकरता. सावंतवाडीत माठेवाड्यात आमचं स्वतःचं घर आहे, तिथेच गेट्स कॉम्प्युटर अकॅडमी ह्या नावाची मी एकोणीसशे शहाण्णवमध्ये सुरू केलं तिथे संस्था. त्याला मला भरभरून प्र प्रतिसाद मिळाला, कारण रिकॉग्निशन होतं सिडॅकसारख्या संस्थेचं मानांकन होतं त्याला आणि कुठलीही संस्था तेव्हा ट्रेनिंग देणारी नव्हती. स्टँडर्ड असल्यामुळे सगळे बांधकाम विभाग, ॲग्रिकल्चर विभाग, हे सगळे टेलिफोन डिपार्टमेंट, हे सगळे माझ्याकडे एम्प्लॉईज शिकायला येत होते. हे आपण आपलं मन केव्हाही ओपन ठेवायला हवं. प्रत्येक विद्यार्थी आपल्याला काही ना काहीतरी नवीन गोष्ट शिकवून जातो. त्यांना शिकवत शिकवतच माझा नॉलेज खूप वाढ म्हणजे वाढलं म्हणायला हरकत नाही, भर घातला माझ्या नॉलेजमध्ये. बारकावे कुठे काय मिस्टेक होते, कुठे कशामुळे हे येतं, हे सगळं मला त्याच्यातून समजलं. म्हणजे अद्ययावत जे काय संगणक क्षेत्रात येतं त्याचं आपलं अपडेशन राहायला म्हणून मी घेतलं. नंतर मला एम के सी एलचं सेंटर मिळालं. मी एम के सी एलची इव्हॅल्युएटर म्हणून सुद्धा अपॉइंटमेंट झालेली होती. म्हणजे जे काय सेंटर्स जे टाकतात लोक, त्यांचे जे एक्झाम घेतात त्याचं इव्हॅल्युएशन करायचं काम पण मला मिळालेलं होतं.
उच्च विद्याविभूषित आणि एक यशस्वी उद्योजिका म्हणून ओळख असलेल्या फाटक मॅडम यांनी बिझनेसमधून निवृत्ती घेतल्यानंतर बी के सीचे प्रशासकीय कामकाज सांभाळावं असं कार्याध्यक्ष अच्युत सावंत भोसले यांना वाटत होतं. त्यानुसार सरांच्या विनंतीला मान देत फाटक मॅडमनी बी के सी जॉईन करण्याचा निर्णय घेतला. ज्या व्यक्तीचे विचार व कार्यशैली एकसमान असतात त्या उत्तम समन्वय साधत कुठेही काम यशस्वीपणे पूर्ण करतात. फाटक मॅडम यांची सकारात्मक कार्यपद्धती बी के सीच्या उद्दिष्टांशी सुसंगत असल्यानेच कदाचित भोसले सरांनी या महत्त्वाच्या जबाबदारीसाठी त्यांची निवड केली असावी. गेल्या सात आठ वर्षात फाटक मॅडमनी आपली स्वतंत्र ओळख संस्थेमध्ये निर्माण केली आहे. भोसले पॉलिटेक्निक ही अत्यंत कमी कालावधीत एन बी ए मानांकन प्राप्त करणारी देशातील पहिलीच संस्था बनली. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान एन बी ए कोऑर्डिनेटर म्हणून मॅडमनी जबाबदारी स्वीकारली. डिग्री व डिप्लोमा इंजिनिअरिंग, डिग्री व डिप्लोमा फार्मसी तसेच सी बी एस ई शाळा या सर्वांचे प्रिन्सिपल्स आणि संचालक मंडळ या दोघांमधील दुवा म्हणून काम करताना स्वतःमधील नेतृत्व गुणांची चमक मॅडमनी दाखवली. हसतमुख व उत्साही व्यक्तिमत्व, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग नेचर आणि शिस्तबद्ध कामकाज यामुळे संस्थेच्या प्रशासकीय कामात सुसूत्रता निर्माण झाली. कर्मचाऱ्यांशी असलेल्या सौहार्दपूर्ण वागणुकीमुळे सर्वांच्या मनात त्यांच्याविषयी आदराची भावना आहे. संस्थेच्या शैक्षणिक आढाव्यासोबतच मॅडमनी अकाउंट्स, ट्रान्सपोर्ट, हॉस्टेल अशा विविध विभागांची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. गेली दोन वर्षे यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूलच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित केले असून त्यामध्येही अत्यंत चांगले यश मिळवले आहे. वयाची साठी उलटून गेल्यानंतरही काम करण्याचा त्यांचा उत्साह तरुणांनाही लाजवेल असा आहे. सकाळी संस्थेत आल्यापासून संध्याकाळी उशिरापर्यंत कार्यमग्न राहणाऱ्या फाटक मॅडम सर्वांसाठी आदर्श आहेत. कर्मचाऱ्यांना ऊर्जा देणाऱ्या, विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणाऱ्या फाटक मॅडम या बी के सीचा अविभाज्य घटक आहेत.
आता बोलायचं झालं महिला दिनाबद्दल, तर माझ्या जीवनात ऑफकोर्स महिला आहेत, त्याच्यातली पहिलं स्थान मी आईला देते, कारण आईकडनं आपण प्रामाणिकपणा आणि शिस्त आणि क बोललेला शब्द कसा पाळायचा हे शिकले. वडिलांचं खूप कडक होते, त्यामुळे ते पण शिकले. माझी सा माझ्या सासूबाई माझ्या सासूबाई खूप करारी होत्या, कसं वागावं, धोरणात्मक काम करायच्या आणि सर्व सर्व ठिकाणी त्यांचं लक्ष असायचं. हे गुण मला अजूनसुद्धा त्यांना मी आदर्श मानते. नंतर माझे तीन तीन शिक्षिका, मॅथ्स टीचर, इंग्लिश टीचर आणि माझ्या सायन्सच्या टीचर, ह्या कायम माझं मला घडवलं म्हणते, ह्यांचा आदर्श आहे. आता बाई लेडीजना आपला म्हणजे संदेश म्हणजे प्रत्येक स्त्रीनी पहिलं आपलं शारीरिक स हे सांभाळायला हवं. ते आपलं असेल, स्वास्थ्य असेल तर आपण पुढे काम करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपलं वर्क लाईफ बॅलन्स सांभाळायचा असेल, योग आणि साधना हवी आपल्याला. नाही तर आपल्याला स बायकांना तारेवरची कसरत करावी लागते, फॅमिली, येणारे जाणारे आणि ह्या सगळ्यांमध्ये, आणि परत आपलं कामाचं स्ट्रेस, त्याच्याकरता योग हवा. तिसरी गोष्ट म्हणजे आपला ध्यास असेल कामाचा आणि सतत सातत्य असेल, जिद्द असेल, कष्ट करायची तयारी असेल तर महिला ही महिलेला देवदत्त गुण आहे. मॅनेजमेंट स्किल्स आहेत आणि मल्टीटास्किंग स्किल्स आहेत, त्यामुळे त्या यशस्वी होऊ शकतातच. कोणताही क्षेत्र असू दे, महिला ही यशस्वी होऊ शकते, पण ध्यास आणि सातत्य आणि पुढेपर्यंत नेऊन ते तडीस लावणं हे काम आपण मनात ठेवलं हा विषय, तर कोणतीही महिला यशस्वी होऊ शकते. एवढंच माझा बायकांशी शेअर करायचा विषय म्हणता येईल. Thank you. Thank you.
भविष्यातही बी के सीच्या प्रगतीसाठी कार्यरत राहण्याचा त्यांचा मानस आहे. त्यांच्या आजवरच्या यशस्वी कारकिर्दीला मनापासून सलाम आणि पुढील वाटचालीला हार्दिक शुभेच्छा. मॅडम आज वयाची पासष्ट वर्षे पूर्ण करत आहेत. याही पुढं त्या अधिक जोमानं काम करणार आहेत. या त्यांच्या जन्मदिनी भोसले नॉलेज सिटी परिवाराकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि जागतिक महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.